त्याचं काय चुकलं? मित्रांनो, या शीर्षकाखाली आज मी तुमच्या मनापर्यंत एक धक्कादायक गोष्ट पोहोचवणार आहे. याला तुम्ही कहाणी समजा किंवा काहीही समजा, पण याच्यातून मला जे काही तुमच्या मनापर्यंत पोहोचवायचं आहे ते पोहोचवणं फार गरजेचं वाटतं आणि म्हणूनच हा आजचा व्हिडिओ. त्याचं काय चुकलं? एका चांगल्या नामवंत कंपनीतला अधिकारी, छानपैकी लग्नाचं वय झालं आणि मस्त सेटलमेंट झाली. एका कनिष्ठ पदावर चांगल्या कंपनीत तो लागला आणि स्वतःची अक्कल हुशारी वापरून त्या त्या विभागामधलं प्रावीण्य दाखवत तो 2-3 वर्षातच मस्तपैकी एक मोठा अधिकारी म्हणून त्याच कंपनीमध्ये कार्यरत राहिला. अर्थातच एका चांगल्या समाजातला व्यक्ती, चांगल्या जातीतला व्यक्ती, त्यामुळं लग्नासाठी मुली येणं सुरू झालं आणि एकीला पसंत करून विवाहबद्ध पण झाला. सुरुवातीचे काही दिवस छान गोडी गुलाबीत, नव्याची नवलाई, मस्तपैकी दोघांचं आयुष्य सुरू झालं. तथापि अधिकारी पदावर असल्यामुळं आणि थोडंफार नोकरी लागल्यानंतर, सेटल झाल्यानंतर मित्रांच्या सोबत कधीतरी पार्ट्या करणं, कधीतरी ड्रिंक्स घेणं, या गोष्टी करणारा सध्याच्या युगातला तो तरुण होता. अर्थात ह्या सगळ्या गोष्टी लग्नाच्या पूर्वी माहीत पण होत्या, ठरलं तेव्हा माहीत पण होतं त्या नववधूला. जसजसे दिवस पुढे सरकत गेले तसतसं त्याची प्रगती एक चांगला अधिकारी म्हणून होत गेली. चांगला पगार तो घरात आणू लागला. अतिशय इमानदारीमध्ये तो संसार करू लागला. परंतु कधीकधी आपण पाहतो ना समाजामध्ये की काही मुलींना सुख मानवत नाही, असाच काहीसा प्रकार घरामध्ये सुरू झाला. आणि मग हा अधिकारी पदावर असलेला व्यक्ती घरी येण्यासाठी थोडासा उशीर होतो म्हणून कुरबुरी चालू झाल्या. मग कधीतरी महिन्याला एकदा जे काही कंपनीचे रूल्स रेग्युलेशन्स असतात, जे काही टार्गेट असतं, ते मग आपल्या टीमनी मला खूप चांगली मदत केली, पूर्ण करून दिलं म्हणून आपल्या सबऑर्डिनेट लोकांना घेऊन कुठेतरी जेवायला जाणं आणि मग यायला उशीर होणं, आल्यानंतर थोडासा ड्रिंक्सचा वास येणं, याच्यातनं कुरबुरी चालू झाल्या.
आणि मग या नव्या युगातल्या या मुलीने ठरवलं की या व्यक्तीपासून आपल्याला मूल होऊ द्यायचं नाही आहे. आणि अक्षरशः तो निर्णय तिने घेतला आणि त्याची अंमलबजावणी तिने सुरू केली. म्हणजे आपला फक्त नवरा कधीतरी दारू पितो पण तो दारुड्या आहे असं शिक्कामोर्तब करून डिफेन्स घेत घेत ही नवयुवती त्याच्या संसारात राहायचं म्हणून राहू लागली. मला नाही वाटत की आजकालच्या युगातली फार मोठी चूक करून तो काही वागत असेल असं. हळूहळू 3-4 वर्ष झाली, 5 वर्ष झाली लग्नाला. या मुलीनी तर मूल होऊ द्यायचं नाही याची अंमलबजावणी केलेली होती, करत होती. नंतर नंतर तिला या व्यक्तीचा तिटकारा आहे अशी वक्तव्य ती करायला लागली आणि पती म्हणून त्याला ती जवळ येऊ देईनाशी झाली. अर्थातच परिणामतः एक मूल त्यांना अडॉप्ट करावं लागलं, दत्तक घ्यावी लागली एक मुलगी. संसाराचा गाडा असाच, थोडेसे मतभेद आणि अशा पद्धतीने तिचं वागणं विक्षिप्त होत चाललेलं. ती अडॉप्ट केलेली मुलगी आता लहानाची मोठी झाली, कॉलेजला जायला लागली. वर्षामागून वर्ष सरली. करायचा म्हणून तो बिचारा, तो बापडा आपला समाज काय म्हणेल म्हणून तिला तो डायव्होर्स देत नव्हता. त्यातून तिने समाजामध्ये डांगोरा पिटला होता की माझा नवरा दारुड्या आहे. म्हणजे त्याचं इम्प्रेशन असं काही केलं होतं की तो रोज दारू पिऊन येतो आणि हिला मारतो बिरतो. वास्तविक पाहता कधीही त्यांनी हात उगारलेला नाही आणि म्हणूनच मी शीर्षक दिलं या गोष्टीचं की त्याचं काय चुकलं. गोष्टीचा अंत अतिशय मन हेलावून टाकणारा झालेला आहे. ज्या व्यक्तीविषयी मी बोलतोय ती व्यक्ती आता या जगात नाही आहे, पण त्यांनी काय भोगलंय आणि मग स्त्री दाक्षिण्य दाखवणारा समाज आणि त्याच्यापुढं नतमस्तक झालेला हा माणूस कसा अकालीच त्या मृत्यूला त्यांनी कवटाळलं, याचीच ही कहाणी आहे. अतिशय चीड येण्यासारखं आयुष्य त्या पतीच्या वाटणीला देणारी ही बायको त्याची, अगदी अग्नीच्या साक्षीने सप्तपदी घेऊन घरात आलेली त्या एका घराची सून, आणि केवळ मग नवऱ्याला कधीतरी दारू प्यायची सवय याचं भांडवल करून तिचे पण काळे धंदे पडद्याआड चालू झाले. तिच्या त्या धंद्यांची चुणूक कुठे ना कुठे त्या पतीला लागतेच ना.
त्याला ते समजू लागलं. त्याच्या मनावर अजून विपरीत परिणाम होत गेला. दत्तक घेतलेल्या मुलीचं पालनपोषण करताना अडचणी येऊ लागल्या. कशी बशी अशा आईच्या हाताखाली नांदणारी ती मुलगी, कॉलेजपर्यंत तिचं शिक्षण सुरू झालं आणि या पतीला यातना देण्याचा एक कहर सुरू झाला. देवाने त्या दत्तक घेतलेल्या मुलीला तब्येत चांगली दिली आणि मग हा अधिकारी जेव्हा घरी यायचा तेव्हा अक्षरशः त्याच्या चेहऱ्यावर थुंकणं, त्याला कुत्रा म्हणून संबोधणं, इथपर्यंत या स्त्रीची मजल गेली. आपलेच दात, आपलेच ओठ, आपल्याच घराची अब्रू आपण आता FIR देऊन पोलिसांपर्यंत न्यायची का नाही न्यायची, अशा संभ्रमित अवस्थेत हा अधिकारी आपलं जीवन कसं तरी जगत होता. गलेलठ्ठ पगार घरात आणून तो देत होता. पत्नीच्या अकाउंटला तिला खर्चायला हवेत म्हणून वेगळे पैसे ठेवत होता. मुलीला व्यवस्थित प्रेमाने गाडी घेऊन दिली होती कॉलेजला जाण्यासाठी. म्हणजे एक बाप या नात्याने तो प्रत्येक कर्तव्य निभावत जगत होता. आणि कित्येकदा महिन्यातून जवळपास 10 ते 12 वेळा या बायकोकडून चेहऱ्यावर थुंकून घेऊन मुलीनी त्याचे हात घट्ट धरायचे आणि तिने त्याला मारायचं, चक्क जोड्याने मारायचं, हा प्रकारसुद्धा सुरू होता. अशा अवस्थेत जगणारा माणूस कधीतरी दारू पिणारा मग व्यसनाधीनतेकडे वळेल नाही तर काय होईल? कोणत्याही व्यसनाधीन माणसाची मी बाजू घेतोय असा अर्थ कृपा करून काढू नका. याच्या तळागाळाशी जा. काही गोष्टी मी ओझरत्या सांगतोय तुम्हाला. प्रचंड खतरनाक खतानक आहे हे. अक्षरशः ही गोष्ट म्हणून मी तुम्हाला सांगतोय, पण समाजामध्ये एक घडलेली सत्य घटना मी तुमच्यासमोर मांडतोय. दिवसामागून दिवस गेले, त्या दारूनी जे काही काम करायचं ते केलं. याच्या शरीरावर विपरीत परिणाम होऊ लागले. हा खंगत चालला. घरामध्ये तर किंमत नव्हती, त्यामुळं बाहेर काही खाण्याचा प्रश्नच उरत नव्हता. फक्त पिण्यामध्ये इंटरेस्ट निर्माण झाला. बुद्धिमत्ता कुशाग्र असल्यामुळं नोकरीमध्ये तसा काही प्रॉब्लेम नव्हता आणि तो व्यवस्थित काम पण करत होता. त्यामुळे त्याची नोकरी टिकून राहिली होती. यथावकाश त्याला आजाराने घेरलं. आजाराने घेरल्यानंतर त्याला डॉक्टरांनी सांगितलं, वॉर्निंग दिली आणि कसाबसा तो हॉस्पिटलमधनं घरी आला. परंतु त्याचं डोकं एका वेगळ्या विचाराने ग्रासलं गेलं. या सर्व कालावधीमध्ये त्याने एक सुंदरसं घरसुद्धा बांधलं होतं. पगार मोठा, टॅक्सेशन वाचवण्यासाठी त्याने हाऊसिंग लोन काढलं. अगदी इमानदारीत त्या हाऊसिंग लोन नंतर आपल्या पत्नीला कोणताही त्रास होऊ नये म्हणून त्यांनी ओव्हरटाईम करून, ॲडिशनल कामं करून ते हाऊसिंग लोनसुद्धा फेडलं. म्हणजेच बंगल्याचा तो एकुलता एक मालक पण झाला.
म्हणजे इतकी चांगली सुबत्ता आपल्या पत्नीला दिल्यानंतर सुद्धा केवळ तो कधीतरी दारू पितो म्हणून त्याचा सतत त्याला पाण्यात बघणं, त्याला मारण्यापर्यंत मजल जाणं, या सगळ्या गोष्टी ती पत्नी करत राहिली आणि स्वतःचे काही अपप्रकार लपवण्यासाठी नवऱ्याला ती बदनाम करत राहिली. या सगळ्या गोष्टींचा एकदा हॉस्पिटलाइज झाल्यानंतर घरी आल्यानंतर या पतीने विचार केला आणि त्यांनी आपल्या त्याच्या मागं फक्त एक त्याचा सख्खा चुलत भाऊ होता, त्यांनी ऑफिसकडे एक लेटर दिलं की माझ्या पत्नीला ज्या रकमा मिळणार आहेत त्या सोडून जरी ती माझी लिगली वेडेड वाईफ असली, हिंदू आचारसंहितेप्रमाणे, धर्मसंस्कारांप्रमाणे आणि हिंदू लॉप्रमाणे जरी ती माझ्यानंतरची नॉमिनी असली, सर्व काही तिला मिळणं हे गृहीत असलं, तरीही काही रकमा त्या ज्यांना कायद्याने बाधा येत नाही अशा रकमा मी माझा सख्खा चुलत भाऊ XYZ याला देण्यात याव्यात असं मी undertaking with affidavit on proper stamp, notarised document, legal document त्यांनी त्या कार्यालयाकडे सादर केलं. मित्रांनो, अशा विपरीत परिस्थितीत जगलेला माणूस, जगत असलेला माणूस किती दिवस जगणार हो? ज्याची पत्नी त्याच्या तोंडावर, चेहऱ्यावर थुंकते, ज्याची पत्नी त्याचा उल्लेख फक्त कुत्रा म्हणून करते, ज्याची पत्नी त्याला हातसुद्धा लावू देत नाही, अशा परिस्थितीत आयुष्य जगणारा तो एक हिंदू पती, त्याच्यापुढं दोनच ऑप्शन असू शकतात. एक म्हणजे त्रास देणाऱ्या व्यक्तीला मारून टाकणं आणि जेलमध्ये जाणं. परंतु संस्कृती आणि जी काही वाढ झाली आहे संस्कारांमध्ये त्याप्रमाणे तो ते करू शकणारच नव्हता, करू शकत नाही, करू शकला नाही. म्हणूनच त्यांनी आतल्या आत हे दुःख पचवत पचवत दारूच्या आहारी जात आता आपण आपल्याला संपवायचं याच हेतूने तो संपून गेला. आज एका बंगल्याची मालकीण ती झालेली आहे. परंतु एखादी स्त्री अशा पातळीला जाते, आपल्याच नवऱ्याला कुत्रा म्हणते, केवळ त्याचं कधीतरी दारू पिणं याचा ती डांगोरा पिटते आणि समाजामध्ये त्याचं बदनाम करून त्याला जगणं हराम करून टाकते. परंतु त्याचे सर्व फायदे ती घेत राहते आणि मग आपला नवरा आपल्याला काहीच करू शकत नाही अशा मिजासीमध्ये ती आयुष्य काढत राहते. आणि प्रसंगी जे एका पतिव्रता स्त्रीने केलं नाही पाहिजे त्या गोष्टी पण ती बिनधास्त करू लागते. आणि आज तो गेल्यानंतर 3-3.5 कोटच्या बंगल्याची ती मालकीण झालेली आहे, ऑफिसमध्ये चकरा मारतीये आणि ऑफिसमध्ये गेल्यावर तिला एक ॲफिडेव्हिट दाखवलं गेलं आणि तो सख्खा चुलत भाऊ कोण हे हुडकत ती फिरतीये आणि त्याला आता तिने दमदाटी चालू केली. मी बायको आहे त्यांची, सगळं काही मला मिळालं पाहिजे, तुम्ही योग्य त्या ठिकाणी योग्य त्या फॉर्मवर सह्या करायला कधी येत आहे, अशा पद्धतीने त्याला फोनवर धमकावणं तिचं सुरू झालं आहे.
या गोष्टीच्याद्वारे मला समाजाला हा संदेश द्यायचा आहे की एखाद्या घरामध्ये जर एखादा कर्ता पुरुष कधीतरी ड्रिंक्स घेत असेल तर त्याचा बाऊ न करता किंवा त्याला दारुड्या म्हणून बदनाम करून त्याचे फायदे मात्र घेत राहायचं आणि नंतर त्याला कुत्र्यागत वागणूक द्यायची, असं जर वागणाऱ्या स्त्रिया या जगामध्ये असतील तर स्त्री दाक्षिण्य दाखवणाऱ्या प्रत्येक माणसाच्या मनात चीड निर्माण झालीच पाहिजे आणि स्त्री वर्गासाठी झटणाऱ्या संघटनांमध्ये सुद्धा चीडच निर्माण झाली पाहिजे. एवढाच मला सामाजिक संदेश नक्की द्यायचा आहे. एक जीव हकनाक त्याच्या स्वभावामुळं आणि केवळ संस्कारांमुळं त्याला या जगातून वय वर्ष 50 ते 55 या वयोगटात त्याला ही दुनिया सोडून अगदी वेल सेटल्ड आयुष्य असताना सुद्धा त्याला मृत्यूला कवटाळावं लागलंय. अक्षरशः शेवटची त्याची हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन जेव्हा झाली तेव्हा त्याचा मेडिक्लेम होता 12 लाखाचा, तोपर्यंत या पत्नीने सगळा इलाज होऊ दिला. आणि जेव्हा 12 लाखाच्या पुढं बिल चाललं, जेव्हा तिला कळलं की आता आपल्या गंगाजळीमधनं आपल्याला या दारुड्या नवऱ्याचं बिल भरत बसावं लागेल आणि मग आपल्याला जगायला काही राहणार नाही, असं सांगितल्यावर तिने डॉक्टरांच्या कानात सांगून जरी तो सिरियस होता तरी डिस्चार्ज घेऊन एका अतिशय साध्या हॉस्पिटलमध्ये या अधिकाऱ्याला ॲडमिट केलं. अक्षरशः ही माणुसकीला सोडून वागलेली ही पत्नी अग्नीच्या साक्षीने सप्तपदी घेऊन एका घराची सून म्हणून, एका नवऱ्याची बायको म्हणून या घरात येऊन तिने अक्षरशः त्याच वेळेस रोज वागत वागत या नवऱ्याचा तिने खूनच केलाय असंच मी तरी मानतो. मित्रांनो, समाजामध्ये पुरुषांना बदनाम करणारी जनता आपण खूप पाहतो. कायदेसुद्धा आज बायकांकडनं असल्यामुळं कितीतरी गळचेपी झालेले पुरुष मंडळी आपण सगळ्या डोळ्यांनी बघितलेली आहे. अशा या पार्श्वभूमीवर ही जी काही घटना मी बघितली आहे, सत्य घटना, पण आज मी तुम्हाला त्याचं काय चुकलं, त्याचं नक्की काय चुकलं हा सवाल मी तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. अतिशय माझ्या मनाची पण तडफड होतीये हे उदाहरण बघितल्यानंतर. अशा स्त्रियांच्या विषयी नक्कीच काहीतरी कायद्यांमध्ये बदल झाले पाहिजेत आणि नक्कीच समाजाने अशा स्त्रियांना कुठं ठेवायचं आणि काय करायचं हे नक्की ठरवलं पण पाहिजे, अशी ठाम भूमिका मांडतो आणि या व्हिडिओतून इथंच थांबतो. मित्रांनो, एखादा माणूस जर कधीतरी दारू पित असेल तर त्याला कृपा करून दारुड्या हा शिक्का मारून कुठल्याही घरामध्ये स्त्री दाक्षिण्य दाखवण्याचा प्रयत्न करू नका. तिथे खोलात जा, नक्की तो का पितो, कधी पितो, किती पितो, त्यानंतर त्याला दारुड्या म्हणणारी स्त्री नक्की सती सावित्री आहे का, नक्की ती पतिव्रता आहे का, का तिचं काही चुकलेलं आहे, ती अजून काय काय करते, अशा सगळ्या गोष्टींची शहानिशा केल्याशिवाय त्या माणसाला तुमच्या तोंडातून दारुड्या हा शब्द गेला नाही पाहिजे, एवढीच जाता जाता नम्र विनंती पण करतो.
मित्रांनो, खूप तडफडत मी हा व्हिडिओ बनवला आहे. समाजाला आपल्याला संदेश द्यायचा आहे. ही घटना अतिशय सत्य घटना आहे, घडलेली घटना आहे. फक्त मला कोणाचा नामोल्लेख करायचा नाही आहे, मला ही माहिती आहे. त्या सत्य घटनेच्या आधारावरच हा आजचा व्हिडिओ. त्याचं काय चुकलं? कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला तो चुकला असं वाटलं काय असेल ते तुमच्या मनातले सगळे विचार कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा, कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला हा व्हिडिओ पोचवायचा आहे. जास्तीत जास्त लोकांनी कॉमेंट बॉक्समध्ये आलं पाहिजे, एक्सप्रेस केलं पाहिजे, स्वतःच्या भावना व्यक्त केल्या पाहिजेत. जरी माझ्या विरुद्ध तुमच्या भावना असल्या तरीसुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, कारण आपल्याला यातून सुवर्णमध्य काढून समाज काहीतरी सुधारला पाहिजे याच आपल्या माफक अपेक्षा आहेत. सोशल अवेअरनेस या सेगमेंटमध्ये मी असे काही व्हिडिओ बनवलेत, त्यामध्ये माझी ही माफक अपेक्षा आहे. कुठेतरी समाजाला काहीतरी एक चांगला संदेश गेला पाहिजे आणि कुठेतरी कायद्यांमध्ये सुद्धा थोडासा बदल करण्याची प्रवृत्ती त्या त्या लोकांमध्ये निर्माण होऊन तिथपर्यंत हा आवाज पोहोचला पाहिजे. याच सदिच्छेसह इथंच थांबतो मित्रांनो. पुन्हा एकदा विचारतो, नक्की त्याचं काय चुकलं?